महाराष्ट्र राज्यामधील शेतकऱ्यांची आता प्रतीक्षा संपली आहे, कारण नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता टोटल 2000 रुपये आज शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधव नमो शेतकरी निधीच्या वितरणाची वाट पाहत होते, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी आला नव्हता. तर आज डायरेक्ट राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून हस्तांतर होणार आहे. तसेच नमो शेतकरी योजनेचे 81 लाख लाभार्थी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज या ठिकाणी टोटल 2000 रुपयांचा लाभ मिळणार आहे. मागे तुम्हाला PM किसान महासन्मान निधी योजनेचे 2000 रुपये मिळाले असतील तर आज तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, सर्वात महत्त्वाची बातमी आता अखेर आलेली आहे. 2000 रुपये आज मिळत आहे, परंतु हे 2000 सर्व शेतकऱ्यांना भेटणार नाही, कारण की सरकारने सांगितल्याप्रमाणे आज टोटल 14 जिल्ह्यामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये निधी वितरण पार पडणार आहे आणि उद्या पुन्हा 14 जिल्ह्यामध्ये वितरण पार पडणार आहे. असे एकूण जवळपास टप्प्याटप्प्यामध्ये एकूण 36 जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये वितरण पार पडणार आहे. आज जर यादीमध्ये तुमचे नाव आले असेल तर सरकारच्या माध्यमातून तुम्हाला 2000 रुपये तुमच्या खात्यामध्ये आता काहीच तासामध्ये जमा होतील. तर मग शेतकरी बांधवांनो, चला तर यादी पाहून घेऊया की नेमकं कोणकोणते शेतकरी बांधव पात्र आहे. यादीमध्ये तुमचं नाव आहे का? जर असेल तर आज तुमच्यासाठी मोठी खुशखबरच आहे. तर आज राज्यामधील 93 लाखापासून तर 83 लाखापर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे टोटल 2000 रुपये आठवा हप्ता आज जमा होत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यासाठी 2000 कोटी रुपयांची तरतूद आता केली आहे. हा निधी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता वितरित करण्यात येत आहे. PM किसान योजना केंद्र सरकारच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून चालवली जाते आणि नमो शेतकरी योजना ही महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून चालवली जाते. कालच पत्रकारांना बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक पत्रकारांनी नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार असा देखील प्रश्न विचारला होता. तर मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्टपणे उत्तर दिलेलं आहे. यावरती मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्टपणे सांगितले आहे, आम्ही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता सोडण्यासाठी टोटल 2000 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. हे पैसे आम्ही मोजक्याच बँकांना या ठिकाणी पाठवित आहोत. पहिल्या टप्प्यामध्ये 14 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना निधी मिळणार आहे आणि त्यासोबत 12 बँकांमध्ये हा निधी देण्यात येत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, मुख्यमंत्र्यांनी ही सविस्तर माहिती सांगितली आहे. तसेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता सर्व शेतकऱ्याला या ठिकाणी मिळणार नसल्याचे सुद्धा स्पष्ट झाले आहे.
ज्या शेतकऱ्याला PM किसानचे 2000 रुपये 21व्या हप्त्याचे जमा झाले आहे, त्या सर्व शेतकऱ्यांचीच यादी बँकांना या ठिकाणी देण्यात आलेली आहे. म्हणजे की बघा, त्यामुळे तुम्हाला जर PM किसान योजनेचा 21वा हप्ता 2000 रुपये तुम्हाला जर मिळाले असतील तर तुम्ही आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता घेण्यासाठी तयार राहायचे आहे. कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या बँकांमध्ये हे पैसे आज सोडण्यात येत आहे, नक्की आता बघायचं आहे. शेतकरी बांधवांनो, आज डबल खुश आता तुम्ही होत आहात, कारण की आज निधी वाटपाचा पहिलाच दिवस आहे आणि आज या ठिकाणी टोटल 14 जिल्ह्यामध्ये आज पहिल्याच दिवशी 2000 रुपये नमो शेतकरी योजनेचे 8वा हप्ता या ठिकाणी सोडण्याचा कार्यक्रम ठेवला आहे. सरकारने 2000 कोटी रुपये या 12 महत्त्वाच्या बँकांमध्ये सोडण्याबद्दल सांगितलं आहे. मागच्या वेळी शेतकऱ्यांचा मोठा गैरसमज झाला होता, कारण अनेक बँकांनी लवकर पैसे खात्यामध्ये सोडले नव्हते. काही बँकांचा IFSC code नाही, तसेच अनेक छोट्या बँका मोठ्या बँकांमध्ये विलीनीकरण झाले आहे. त्यामुळे सरकारने फक्त 12 बँकांची यादी आता अशी सिलेक्ट केली आहे ज्यामध्ये पैसे सोडल्यास तो झटपट जमा होतील. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आज अखेर निधीचे वितरण होतच आहे. अशा 12 बँकांची यादी सरकारने तयार केली आहे आणि या 12 बँकेमध्ये आणि 14 जिल्ह्यामध्ये निधी आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत आहे. टोटल 2000 कोटी रुपयांचा चेक आता मुख्यमंत्री साहेबांनी बँकांना दिल्याचं स्पष्टपणे झालं आहे. आज सकाळपासूनच अनेक शेतकरी बांधवांना नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये जमा होण्यात सुरुवात झाली आहे. जर तुम्हाला हे पैसे आले नसतील तर पुढील अर्धा ते एक तासाच्या आतमध्ये नमो किसान महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता तुमच्या बँकेच्या खात्यावरती वितरित होत आहे. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणकोणते शेतकरी बांधव पात्र राहणार आहे व कोणकोणत्या शेतकऱ्याला हा निधी मिळणार आहे हे सुद्धा आता लक्षपूर्वक पाहत चला. PM किसानचे जे लाभार्थी होते त्यांनाच आता या ठिकाणी निधी मिळणार असं सरकारने स्पष्टपणे जाहीर केलं. तुम्हाला PM किसानचा 21वा हप्ता मिळाला का बघा. जर मिळाला असेल तर आता तुम्ही तयार राहायचे आहे. पुढील अर्धा ते एकच तासामध्ये तुमच्या बँकेच्या खात्यावरती जशा प्रकारे PM किसानचे 2000 रुपये आले होते तशाच प्रकारे सेम टू सेम नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये पहिल्याच दिवशी या 14 जिल्ह्यामध्ये वाटप करण्यात येत आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे बँकांची व जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून आता जाहीर झालेली आहे. जर यादीमध्ये तुमचं नाव असेल तरच तुम्हाला निधी मिळत आहे. बघा, पहिल्या टप्प्यामध्ये 14 जिल्ह्यांची लिस्ट सांगण्यात आली आहे. जर या 14 जिल्ह्यामध्ये तुम्ही असाल तर सरकारच्या माध्यमातून आज तुम्हाला वितरण होत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, छत्रपती संभाजीनगर बघा, या ठिकाणी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे. त्यानंतर कोल्हापूर बघा, कोल्हापूरमध्ये देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज निधी जमा होत आहे. जळगाव जिल्हा बघा, जळगाव जिल्हा पण या ठिकाणी पात्र ठरलेला आहे. सरकारने सांगितल्याप्रमाणे आज जळगाव जिल्ह्यामध्ये पण वितरण करण्यात येत आहे. म्हणजे की बऱ्याच दिवसापासून अफवा देखील सुटल्या होत्या, नमोचा हप्ता आज येईल, उद्या येईल, परंतु शेतकऱ्याला निधी मिळाला नाही. तर आज सरकारच्या माध्यमातून वितरण होत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, पुढील जिल्हा कोणता आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे, तो म्हणजे की बघा नंदुरबार. बघा, त्यानंतर आहे नांदेड. जर नांदेडमधून तुम्ही असाल तर तुम्हाला देखील आता लाभ मिळत आहे. त्यानंतर बीड, बुलढाणा, लातूर. बघा शेतकरी बांधवांनो, या पण जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आज निधी जमा होत आहे. त्यामुळे शेतकऱ्याला आता चिंता किंवा काळजी करण्याची गरज पडणार नाही. त्यानंतर आहे जालना. बघा शेतकरी बांधवांनो, जालनामध्ये पण निधी आज जमा होत आहे. त्यानंतर आहे परभणी, त्यानंतर यवतमाळ, धाराशिव, पुणे, अकोला. बघा, पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज निधी सरकारच्या माध्यमातून जमा होत आहे. त्यामुळे आता शेतकऱ्याला चिंता किंवा काळजी करण्याची गरज पडणार नाही. कारण बऱ्याच दिवसापासून अफवा सुटल्या होत्या की आज येईल, उद्या येईल, परंतु शेतकऱ्याला कसल्याच प्रकारे निधी मिळाला नाही आणि शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला होता, नमोचा हप्ता भेटला आहे की नाही, भेटला आहे तर आम्हाला का भेटला नाही. तर पहा शेतकरी बांधवांनो, नमोचा आठवा हप्ता आतापर्यंत शेतकऱ्याला भेटला नाही, तो आज या ठिकाणी वितरित होत आहे. परंतु बघा, याच महत्त्वाच्या 14 जिल्ह्यामध्ये ज्याची यादी आपण पाहत आहोत आणि बघा महत्त्वाच्या 12 बँके निवडले आहे. या 12 बँकेमध्ये पण तुमचं नाव आले पाहिजे तरच आज तुम्हाला निधी मिळणार असे स्पष्टपणे आज सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, मुख्यमंत्री साहेबांनी सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती योग्य रीतीने लवकर पैसे जमा व्हावे यासाठी कोटक महिंद्रा बँक या बँकेचा पण समाविष्ट करण्यात आलेला आहे. त्यानंतर HDFC bank, Indian bank, त्यानंतर Axis bank, ICICI bank. बघा शेतकरी बांधवांनो, ह्याच महत्त्वाच्या बँके आहे. त्यानंतर Yes bank, bank of India, बघा महाराष्ट्र बँक, पोस्ट ऑफिस ज्याला की पोस्ट पेमेंट बँक असे देखील म्हणतात बघा, आणि या ठिकाणी SBI, State Bank of India या पण बँकेमध्ये आज सरकारच्या माध्यमातून निधी वितरण होत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, सरकारच्या माध्यमातून आज या ठिकाणी शेतकऱ्याला निधी मिळत आहे. आता शेतकऱ्याला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज पडू शकणार नाही. परंतु नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये तुम्हाला अटी व पात्रतेनुसार मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांच्या आतमध्ये आहे त्यांनाच हा लाभ मिळणार आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांची जमीन सातबारा जास्त नावावर असेल त्यांना हा हप्ता मिळणार नाही. त्यामुळे PM किसानचा हप्ता मिळूनही नमोचा हप्ता तुम्हाला मिळू शकत नाही. जर बघा तुम्ही अटीमध्ये बसत नसाल, हे पैसे घेण्यासाठी आधार कार्ड बँकेला लिंक केलेलं असलेलं पाहिजे, असं सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, आता कसलीच या ठिकाणी काळजी करू नका. आता बऱ्याच दिवसापासून ज्या काय बातम्या पसरत होत्या, ज्या चुकीच्या बातम्या येत होत्या की नमो किसान महासन्मान निधी योजनेचे 3000 रुपये शेतकऱ्याला मिळणार आहे, तर असं काही नाही. कारण की मुख्यमंत्री साहेबांनी अशी घोषणा केलीच नाही, असं या ठिकाणी सांगितलंच नाही की आठवा हप्ता 3000 रुपयाचा भेटणार आहे. मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं आहे, टोटल 2000 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होतील. तर मग शेतकरी बांधवांनो, अफवांवर बळी पडू नका. ही होती सर्वात महत्त्वाची बातमी. धन्यवाद.